ठेवणे, त्यांचे विल्हेवाट व्यवस्थित लावणे हे माझं आवडीचं काम आहे. करूया. प्रत्येक गृहिणी, प्रत्येक व्यक्ती आपल्या बाजूने हुशार असतो. गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका आणि माझ्यासोबत आमची डॉलू तुमचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत आणि आमची डॉलू आलेली आहे. रात्री आलो आम्ही पुण्यावर. आलो किती वाजले डॉलू आपल्याला? लई उशीर झाला, 8:30 काहीतरी 8 वाजले ना, तेवढा ते वेळ झाला. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे घेऊन जेवलो आणि एवढे थकलो होतो. सकाळी आज 9 वाजता उठले बरोबर. आणि आज आम्ही चाललेलो आहोत बोंद्रे वहिनींच्या इथं. गणपतीचं मंदिर जे आहे ना त्यांच्या माहेरी, त्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. आज 2-3 दिवस झाले हा कार्यक्रम आहे, पण आम्हाला जायला काही जमलेलं नाही आहे. पण म्हटलं आज पण असं थकलो होतं तरी पण म्हटलं जाऊया, एवढं त्यांनी बोलवलं आहे. तर आम्ही रसाळ वहिनी वगैरे चालू आहे. खाली कोण कोण चालू आहे दाखवूच तुम्हाला. तर चला मंडळी जाऊया, छान अशा गणपतीचं दर्शन घेऊया. आणि त्यांच्या तिथं हे पण आहे, महाप्रसाद पण आहे. आणि वहिनी 2-3 दिवस झाले आधीच गेलेले आहेत. आणि त्यांचं माहेर तर तुम्हाला माहितीच आहे, मी 2 वेळा तर दाखवले आपल्या चॅनलवरती. आम्ही 2 वेळा गेलो होतो त्यांच्या घरी. आणि चला जाऊया मंडळी, तुम्ही चला आणि मस्त गणपती बाप्पांचं दर्शन घ्या आमच्यासोबत. चलो. सगळे चाललेलो आहोत आणि हे कॅब बुक केले, तर potgav ला भेटूया. लोक दिखो रसाळ वहिनी. Hello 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 hi.
Hello, गेलो.
हो मागं उडालो. अरे बापरे,
एकदम कोपऱ्यात होतं.
इकडून घे ना. आलोय आम्ही potgav ला आणि ते जे दिसतंय ना तिकडं, ते वहिनींचं घर आहे. मांडव घातलाय आणि ही सगळी आमची मंडळी. इथं पण हनुमानजींचं मंदिर आहे. जय श्रीराम दिसते, जय श्रीराम, जय हनुमान.
ठिकाणी नवऱ्याच्या समोरून बसायचंय, बसण्यासाठी आसन घ्यायचंय, खाली कोणी बस.
जेवण होत आहे तिकडं. आणि हे इकडं मंदिर आहे, त्यांचं घर आहे. ते आहे मंदिर. पालखी आहे.
फटाफट जे कोणी थोडीफार पावळे मंडळ दर्शन राहिले असेल.
ओळखायला येईनास तू अगं.
महिलांनी हाताला हात लावायचंय. हरि ओम श्री गणेशाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
लालो लालो ठेव.
तमोरे सर्व पापं दिवाकरं सूर्याय नमः.
हे बघ इकडं देवबाप्पांच्या चरणावरती ठेवायचं. देवबाप्पांच्या तिथे ठेव.
दिवाकरं सूर्याय नमः स्वाहा.
हळदी कुंकू वाह देवाला.
सोमाय नमः.
नमामि
विद्युत्कान्ति समप्रभा कुमार शक्ति हस्तंच मंगलम प्रणमाम्यं भौमाय नमः.
नमामि बुधाय नमः स्वाहा. प्रियंका कुलिकाश्यामे रूपेण मृदुलं सौम्यं सौम्य गुणपेतं तं बुधं प्रणमाम्यहं. बुधाय नमः.
स्वाहा. देवानां च ऋषीणां च गुरुवाञ्चन सन्निभा बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं बृहस्पतये नमः.
ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभां बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति बृहस्पतये नमः स्वाहा. देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रैलोकेशं तं नमामि बृहस्पते नमः स्वाहा.
हेमकुन्दमारभं दैत्यानाहं परमं गुरुं सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं पडं भार्गवाय नमः.
ॲक्च्युली 3 दिवस झाले हा कार्यक्रम इथं चालू आहे आणि आज महाप्रसाद पण आहे. आणि आता हे सगळ्या बहिणी बहिणी आणि बहीण भाऊ त्यांचे हे सगळेजण मिळून इथं यज्ञाला बस आहुती देत आहेत. आणि मागे पहिल्यांदा बसले होते त्यांचे ते बाकीचे सगळे भाऊबंद वगैरे सगळे होते. आणि बघा ते सगळे कलश वगैरे आणलेले आहेत, 7 कलश आहेत. आणि गणपतीची मूर्ती पण खूप सुरेख आहे.
सूर्यग्रह मानद्यामृतिमातनिदोवादवासिद्धमन्दिर भवते महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद भवति स सर्वविद भवति अयं वेदाः मुनिषद. ओम थाना भवतो न दुरतो स वीर्यं करवावहे
ॐ शांति शांति शांति. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. ओम नमो देव्यै महादेव्यै.
पवित्रमसि सहस्रधारं वसो पवित्रमसि सहस्रधारं देवस्वाहा सविता पुर. हव्यवाहन हव्यवाहन अग्निवरती थोडा असा हात धरा आहे बघा, असा हात धरा, थोडासा गरम झाला का चेहऱ्याला लावा, नंतर त्याच्यातली ऊद नंतर लावा. हरि ओम दधाज.
नावं घेत आहेत सगळे. माईक वरती बोल.
तोडक्या मोडक्या संसारात करत होते परमार्थ. दुर्गेश रावांचं नाव घेते. जय जय रघुवीर समर्थ.
हा वा, छान छान. कलश अगदी वरती आहे, थोडा दिसतोय बघा इथून.
तो ह्याने लावलाय.
छान आहे पण कलश पण ना दिसते की आज ना.
अगरबत्ती चालू आहे ते बघ.
बाई लागाय बिगायचं.
मरून
कलरफुल अक्षता केल्या. हे सगळ्यांचा काढायचा फोटो थांब. तर असा छानसा बोंद्रे वहिनींच्या माहेरी हा कार्यक्रम होता.
काढ की आमचा.
आम्ही छान आता कार्यक्रम आटपून घरी चाललेलो. ते खूप आग्रह करत होते राहा म्हणून, पण आम्ही खूप थकलेलो, त्यामुळं मग राहण्याचा काही घाट घातला नाही. तर मंडळी, आम्ही आलो आहोत आमच्या बाजारामध्ये. बाजार सोमवारचा बाजार आहे आणि आम्ही किती वाजता आलो वहिनी?
आला. 6:30 वाजले.
हां, 6:30 वाजले असतील तेव्हा आलो. आणि आता चाललोय भाजी आणायला. काहीच भाजी नव्हती, तर चला जाऊया. असं पण निघता निघता पण अंधार झाला, वेळ पण झाला, गर्दी पण आहे, गर्दी पण आहे. इथं बाजारात बरंच काही काय असते, पण कधी शूट करायला वेळ मिळत नाही. एकटा असं तर बिलकुलच मिळत नाही मला. तर दाखवतो तुम्हाला काय काय आहे बाजारात.
धडकतात एकामेकाला, धडकतात माणसं एकामेकाला.
हा होय, माणसं धडकतात, खूप गर्दी असते या बाजारामध्ये.
तिथे एक ना तो टॉप वाला मी दाखवत.
तुम्ही आणि इथून पण नेल्या होत्या मी कुंड्या, इथलेच गुलाब लागला मला ह्या पोराकडचा.
ब्लॅक है क्या? ब्लॅक
तेच ना. कितने का भैया?
हो गया.
टॉप आहे 300 300ला.
कपडा आहे, चांगला आहे जाड आहे.
चांगला आहे ना? आणि कलर पण चांगले वाटत आहेत ना.
मला ब्लॅक पाहिजे होता.
इथून आहे मार्केट, इथं आहेत भांडी.
20 रुपये, 50 रुपये काय?
केवढ्याला चंबू?
50
50 रुपयाला. मोठा आहे. माझ्याकडे पण एवढाच आहे.
तुमच्याकडे आहे.
हलका आहे वहिनी पण.
100ला 5 घ्या.
इकडे मार्केट आहे, इकडे कपडे पण लागतात, इकडे भांडी आहेत. इकडं वरती आहे की नाही भाजी आहे, आणि इकडे सगळं कपडे काय पण सगळं मिळतं. वाहनाचे केवढे प्रकार आलेत बघ.
हे मोर आहे का? मोर आहे. एवढे सगळे वाणाचे प्रकार आहेत. सॉरी, संक्रांतीसाठी 100ला 3 किलो नवीन बटाटे आले. हे बघा, असा प्लेन कांदा घ्यायचा आणि इथं असं दाबून बघायचं, तो की नाही कुसका कांदा नसतोय, समजला? आता इथे हे ओले कांदे आहेत त्याच्यामुळे असे आहेत, पण इथं प्लेन कांदा इथे दाबून बघायचं. इथं सांगते आमच्या डॉलला कांदा कसा घ्यायचा ते दाखवाली मी. तिला माहित नाही म्हणते कांदे कसे घ्यायचे, म्हणजे छोटे मोठे पण घ्यायचे, प्लस इथं दाबून बघायचं. तो इथं दाबला की कुसलेला कांदा. 40 रुपये आधा किलो.
40 का 50 का 40.
दो भैया. 1 किलो घेतले, 50 रुपये किलो दिले त्यांनी, पण जरा बारीक मोठे आहेत ते मिक्स घेतले. पावटा कैसे भैया? 40 रुपये आधा किलो. दो मुझे आधा किलो भैया, आधा किलो दो. खूप दिवसांनी पाणीपुरी खाल्ली मी. गोड पाणी घेत नाही, <laughs> थोडं तिखट पाणी असतं त्याच्यासोबत. आणि डॉलला म्हटलं खा, तर तिला आवडत नाही पाणीपुरी, तिनं नाही खाल्ली, मीच खाल्ली फक्त. तर माझं छोटं बाळ आलेलं, माझा छोटा मुलगा भाजी आणायला, त्याच्यामुळे एवढी सगळी भाजी, कांदे, बटाटे सगळं घेऊनच आले मी. आणि संत्री आणली बघा, 2 किलो आणली 100 रुपयाला संत्री, 100 रुपयाची संत्री. आणि ॲपल थोडे 140 म्हणत होते मी, 130 ना आणले, चांगले आहेत ॲपल. भाज्या खूप साऱ्या आणल्या बाई यावेळेला. आमचे डॉलू पण आले, म्हटलं भाज्या कराव्यात खूप साऱ्या. आणि हे पण आणले, काय म्हणायचं डॉलूला, अनार. अनार म्हणजे डाळिंब. डाळिंब पण किती छान मिळाली बघा, सुरेख आहेत सुरेख. काय माहिती गोड आहेत की नाही काय माहित नाही. आता तुम्हाला भाजी दाखवते, आधी कांदे जरा ओतते मी. माझी जाळी बघा ही कांदे ओतायची. थांब जरा सोलते पहिले. बटाटे ओतायची पण आहे, बटाटे तिकडं आहे, ते बटाटे ओतायची जाळी आहेत बटाटे, पण अजून 1 किलो आणले. हे नवीन बटाटे आलेत आता 50 रुपयाला 1.5 किलो.
आता पोरं आलेत म्हणून बटाटे आणलेत, नाही तर बटाटे मी जास्त आणत नाही. आणि कांदे बटाट्याच्या जाळ्या आहेत या, आत ढकलायच्या. आणली कच्ची केळी, डॉलला देते जरा फ्राय करून. आम्ही खाल्ली पण तिनं खाल्लेली नाही. <laughs> तू खाल्ली नाहीस ना बाळा कधी? खूप दिवस झाले केलीच नाहीत मी किती. आता केलेत. आता पालक आणला, पालक 20 रुपये. कांदाची पात, कढीपत्ता मस्त आहे, कढीपत्ता हा लागतोच, रोज खायचा कढीपत्ता. त्यानंतर भेंडी आणले. आणि होती आमचा खजाना, खजाना, ओ वाव, खजाना. भाज्या बघूनच मला बरं वाटतंय. सगळ्यात जास्त भाज्या आणायला पण आवडते मला आणि बघायला पण आवडते. आवळे पण आणले बघा, आज परत आवळे आणले. लसूणच महागच आहे लसूण. आलं आणलं एक पाव, एका ठिकाणी गेली 30 रुपये पाव म्हणतात, हेच आलं चांगलंच होतं आणि आम्हाला 20 रुपये पाव भेटलं. जरा शोधून घ्यायला लागते बाजारात कधी कधी. हे बघा किती छान आलंय. हेच तिथं दुसरीकडे 30 रुपये पाव म्हणत होते, मी 20 रुपये आणले. आणि कोथिंबीर आणली, मुळा आणलाय, कोथिंबीर, टोमॅटो महाग आहेत, टोमॅटो पण आणले. आणि डालूला मी आमच्या ABC juice बनवून देणार आहे. माहिती आहे तुला डालू ABC juice?
नाही माहिती.
ॲपल, बीटरूट आणि कॅरेट, त्याला ABC juice म्हणतात. आणि कारली आणली, त्याला म्हटलं बाबा दोनच दे 10 रुपयाची, कुणी खात नाही, माझ्यासाठी एकटी पुरतं आणले दोन. आणि बीटरूट आणले, मटार पण आणलाय, लिंबू आणले, गाजर आणले 10 रुपयाचे. आणि हे 30 रुपयाचे लिंबू आहेत पाव किलो. आणि पावटा आणलाय बघा, पावटा आणि वाटाणा मिक्स झाला. त्याला म्हटलं पिशव्या नको बाबा देऊ, तरी देतात, ऐकत नाहीत. मी ना बऱ्याच लोकांना म्हणते मला नका देऊ पिशव्या, त्या टोमॅटोवाल्याला पण म्हटलं मी, ह्याला पण म्हटलं, तरी पण ते घालतात. म्हणजे घ्या तर घातलंय घ्या, एवढ्या पिशव्यांचं काय करायचं, उगाचच त्याचं प्लॅस्टिक घेऊन जाते. पण ते कधी कधी मी ना ऐकत नाहीत ते लोक, मग घ्यायला लागतंय आपल्याला. ठेवते मी जपून, तरी पण लागतात पिशव्या, पण उगाचच पिशव्यांचा खूप भंडार होतोय. चला मंडळी, आता हे सगळं आवरते आणि 8 वाजत आलेत आणि डॉलूसाठी काहीतरी करते. भाजी काय करायची रे बाळा?
बटाटे.
एवढ्या भाज्या आणून तुला बटाटे खायचे आहेत?
हो.
काय सांगायचं आता. <laughs> बरं ठीक आहे, चालेल, करेल मी. तुला ते काप करायचे आहेत, ठीक आहे चालेल. चला मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि माझ्यासारखे असे भाजी लवर <laughs> किंवा असे मार्केट करायला, मला की नाही कपड्यांच्या खरेदीपेक्षा की नाही बाजारामध्ये असं भाजी वगैरे स्वतः जाऊन आणणे, ते भाजी निवडणे, अशा गोष्टीमध्ये फार इंटरेस्ट आहे पहिल्यापासून. त्यामुळे मी हे मला ह्याचा सगळ्याचा कंटाळा येत नाही मला. मला उलट कपडे खरेदी करायला जायला किंवा अशाचा लई कंटाळा येतो जास्त. पण हे शॉपिंग करायला भाज्या निवडून ठेवणे, त्यांचं विल्हेवाट व्यवस्थित लावणे, हे माझं आवडीचं काम आहे बाबा. <laughs> म्हणजे प्रत्येकाचा शौक नसतो तो, पण माझ्यासारखं कुणी आहे का तुम्ही नक्की कमेंट करा. आमची डॉलू म्हणते माझं सांग मला आवडत नाही, ती तुझी चॉईस आहे ना ग. <laughs> तुम्ही अभ्यासू बना, पडाकू बना, मी अभ्यासू पण होते बरं का. लई हुशार होते असं म्हणणार नाही, कारण माझं चॅनल बघणारे माझे खूप क्लासमेट पण असतील, त्यांना माहिती असेल मी किती हुशार होते आणि नाही. त्याच्यावर आपण चर्चा नको करूया. प्रत्येक गृहिणी, प्रत्येक व्यक्ती आपल्या बाजूने हुशार असतो, आपला आपला संसार नीट सांभाळतो. खूप मोठ्या छोट्या गोष्टीतनं खूप मोठ्या गोष्टी निर्माण करते एखादी गृहिणींना. ते खूप मोठं कार्य आहे. प्रत्येकीनं जॉबच केला पाहिजे असं काही जरूर नाही आहे. हे पण आपण करतो, हे पण आपलं एक कामच आहे. आणि चला ह्याच्यावर नको जास्त चर्चा करायला. मग आपलं सगळं ते जुनं आपल्या आपण काय काय केलं आणि काय काय नाही केलं ह्या गोष्टींचा आता ताळमेळ लावण्यात काही अर्थ नाही. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.